दुनियामध्ये खूप सारे मंदिर आहे जे आपल्या खूप सुंदरतेसाठी ओळखले जातात, परंतु भारतामध्ये एक असं पण मंदिर आहे जे आपल्या खूप सुंदरतेमागे खूप सारे राज लपून बस एक हजार वर्षापासून बसलेलं आहे. मित्रांनो, आम्ही बोलणं करत आहे संभाजीनगरच्या कैलास मंदिराशी. हा एपिसोड पाहिल्यानंतर तुम्हाला विश्वास पटून जाईल की जे मंदिर आहे ज्या सभ्यतेने बनवलं होतं, जी आजच्या सभ्यतेपेक्षा म्हणजे आपल्यापेक्षा खूप जास्त ॲडव्हान्स होते. हे मंदिर संभाजीनगरचे प्रसिद्ध एलोरा गुफा म्हणून प्रसिद्ध आहे. मित्रांनो, एलोराची गुफा सगळ्यात प्राचीन मानली जाते. येथे दगडाला तोडून बनवली चौतीस गुफा आहे मित्रांनो, आणि एक रहस्यमय प्राचीन हिंदू मंदिरसुद्धा आहे मित्रांनो. या मंदिराला कोणत्याही साध्या दगडाला जोडून नाही तर बलकी म्हणजे एका संपूर्ण डोंगराला कापून, ते पण वरून खालीपर्यंत कापून बनवले आहे मित्रांनो. दुनियाची कोणतीही सेव गुहा जर आपण पाहिली तर तिला बनवण्यासाठी डोंगराला बाहेरून आतल्या बाजूला कापलेला आहे मित्रांनो, ज्याला कठीण मेनोलिथ असे म्हणतात. परंतु या मंदिराला बनवण्यासाठी डोंगराला वरून खालीपर्यंत कापून बनवलेलं आहे मित्रांनो, ज्याला कठीण मेनोलिथ असे म्हणतात, जी खूप कठीण परिश्रमी प्रक्रिया आहे. या मंदिरामध्ये बनलेल्या उंच उंच विशाल स्तंभ आणि मूर्तीला पाहून तुम्ही अंदाज लावू शकाल ही सारी कला बनवण्यासाठी किती सारे दगड या डोंगरातून बाहेर काढले असतील मित्रांनो. आजपर्यंत कोणी बरोबर अंदाज लावू शक शकलं नाही मित्रांनो. हे मंदिर किती वर्षापूर्वीचं आहे, कारण कारण याला फक्त एका डोंगराला कापून बनवलेलं आहे आणि डोंगराचं वय आणि मंदिराचं वय यात अंतर असेलच ना, कारण डोंगर तर खूप सारं प्राचीन वर्षापासून आहे होऊ शकतं आणि मग नंतर याला कापून मन मंदिराचं निर्मिती रूप दिलं असेल. आर्कोलॉजिकल आणि जिओलॉजिस्ट यांच्याकडून ही माहिती लागली हे आहे. हे काही सामान्य मंदिर नाही आहे. या मंदिराच्या खाली एक सिक्रेट अंडरग्राऊंड सिटी आहे, परंतु खाली जाण्यासाठी रस्ता साधारण लोकांसाठी बंद आहे मित्रांनो. या मंदिराच्या खाली एक अंडरग्राऊंड सुरुंग आहे जी अंडरग्राऊंड सिटीकडे घेऊन जाते मित्रांनो, आपण बघू शकाल. आर्कोलॉजिस्ट यांच्या मते एक दगड कापून असं मंदिर बनवण्यासाठी कमीत कमी चार लाख टन दगडाला कापून येथून बाहेर काढलं असेल मित्रांनो. परंतु इतिहास बोलून गेलं इतिहास बोलून गेलं तर इतिहास ते म्हणतात कैलाश मंदिराला बनवण्यासाठी फक्त अठरा वर्षांचा कालावधी लागला होता. हे शक्य नाही आहे. जर आपण समजा हे मंदिर समजा हे ऐकलं मानलं तर या मंदिराला बनवण्यासाठी मजुरांनी दिवसाच्या बारा तास विना थांबता काम करेल केलं असेल तरी पण अठरा वर्षात चार लाख टन दगडाला बाहेर काढण्यासाठी दरवर्षी कमीत कमी बावीस हजार दोनशे बावीस टन दगडाला बाजूला केलं असेल? त्याचं उत्तर हे होतं की साठ टन दगडाला रोज पाच टन दगडाला दर तासाला इथून बाहेर काढलं गेलेलं असेल. तरी पण फक्त दगडाच्या एखाद्या बुरुजालाच इथून बाहेर काढलं गेलं असेल जाऊ शकतं मित्रांनो. मग नंतर दगडाचा बुरुज कापल्यानंतर केलेली अप्रतिम शिल्पकला आणि मंदिरात बनवलेले भवन बनवण्यासाठी किती वेळ लागला असेल, या सगळ्या गोष्टी या मंदिराला अजून रहस्यमयी बनवतात खरंच. कारण आजपासून मागे खूप काही वर्ष शंभर वर्षापूर्वी आधुनिक उपकरण नव्हते मित्रांनो. केवळ काही दगडाच्या अशा हत्यारांपासून इतकं मोठं मंदिर शिल्पकला कशी बनवली असेल? जर हे मंदिर मनुष्यानेच प्राचीन अवजारांपासून बनवलेलं असेल असेल तर या याच्या निर्मितीसाठी शेकडो वर्ष लागली असतील. हैराण करणारी गोष्ट आहे, या मंदिरातून कापलेला दगड येथे आसपास मिलोदूर दिसत नाही. त्या काळात काय क्रेनसारखी मशीन काही नसतील. सारा दगड कसा कापला गेला असेल? या मंदिर परिसरापासून कसा बाजूला केला असेल? या मंदिरात पावसाच्या पाण्याला साठवण्यासाठी वॉटर ड्रिंकिंग सिस्टीम सिस्टीम पण बघण्यासाठी दिसत आहे मित्रांनो. त्याच्यासोबत हे पोल खंबे इतके खूप सुंदर त्यांनी बनवलेले आहेत. याला बघून ही मानवनिर्मित म्हणून शंका वाटते. ही खंबे येथे नसती तर नसती लावता आली, कारण या डोंगराला वरून खालीपर्यंत कापून आणलं असेल. जे हे बघून साफ समजतं दगडाला कापण्याच्या अगोदर खूप मोठ्या प्लॅनिंगचा प्रयत्न केला असेल असेल सोळाशे ब्याऐंशीमध्ये तत्कालीन शासक औरंगजेबने हजार सैनिकांच्या दलाला या मंदिराला पूर्ण प्रकारे नष्ट करण्याचं काम सोपवलं होतं मित्रांनो. हे हजार सैनिक न रुकता न थांबता लगातार तीन वर्षापर्यंत या मंदिराला नुकसान करण्याचं काम करत राहिले. तरी पण ते इतका प्रयत्न करूनही या मंदिराला नुकसान करू नाही शकले. जेव्हा औरंगजेबाला हे समजलं या मंदिराचं नुकसान करणं अवघड आहे, मुश्किल आहे, नामुमकिन आहे, तेव्हा त्याने हार मानली आणि मंदिराला नष्ट करण्याचं काम थांबवलं. बघा तर मित्रांनो, येथे एक येथे एक प्रश्न पडतो, जर या मंदिराला मनुष्य तोडू पण शकत नाही, मग खरंच या मंदिराची निर्मिती मनुष्यांनीच कशी केली असेल? आजच्या पिढीत अशी सुंदर बनवण्यासाठी मंदिर बनवण्यास शेकडो ड्रॉइंग्स, कम्प्युटर यांची गरज पडेल, परंतु त्या काळात कामाला कशी सुरुवात केली असेल? उत्तर अजून पण आपल्याजवळ नाही आहे. सगळ्यात मोठी गोष्ट तर आजजवळ असलेली ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पण अश असं मंदिर बनवणं खूप इम्पॉसिबल आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं, या मंदिराची निर्मिती केव्हा आणि कशी झाली असेल? एसिएंट ॲस्ट्रॉनॉट थेरीनुसार या मंदिराची निर्मिती एलियन्स टेक्नॉलॉजीनुसार केली होती. तुम्हाला काय वाटतं, या मंदिराची निर्मिती खरंच एलियन्स टेक्नॉलॉजीनुसार झाली असेल किंवा आपल्या पूर्वजांजवळ इतका ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी होती ज्याच्याविषयी आपण विचार पण करू नाही शकत? आजचा हा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक, शेअर नक्की करा. इथून पुढे अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो.